आमचा असू शकतो, तुमचा चेहरा आहे का तुमचा?
पक्षातील सर्व आमचे जिल्हाप्रमुख, आमदार, ज्येष्ठ जे आमचे लोक प्रतिनिधी आहेत ते नाव सांगतील. बघा, पक्षाचं तिकीट कोणाला मिळणं हे शेवटी वरच ठरतं. इथून आढावा जातो, अहवाल जातो, त्यानुसार कुठला सक्षम उमेदवार आहे त्यालाच तिकीट दिलं जातं. मुख्यमंत्री महोदय उद्या वाटलं तर भाजपबरोबर मिटिंग करतील, महायुती चर्चा होईल, त्यानुसार इथे उमेदवार दिला जाईल.
पण आपण आग्रही आहे का सर जळगाव लोकसभेच्या जागेसाठी?
हो, अगदी जोरात आग्रह आहे आम्ही, आम्हाला मिळायलाच पाहिजे हा मतदारसंघ आम्हाला.
असा एक चेहरा तरी असतो ना जनरली, प्रत्येक पक्षाचा पण चेहरा असतो. शिवसेना शिंदे गटाचा चेहरा असेल ना, तर तुम्ही विचार केला असेल की बुवा हा हे आहे मतदारसंघ. कारण तुमचा बालेकिल्ला जर बघितला सुरुवातीला शिवसेनेचे खूप प्राबल्य आहे, आमदार जास्त आहेत, संघटन चांगलं आहे, पण एक दावा असतो महाराष्ट्रात चर्चा झाली की जळगावचा सीट तुम्ही मागावा, पण असा एक चेहरा असेल का तुमच्या समोर असेल ना कोणतरी,
बघा, अनेक
तेच स्वतः चेहरा आहे.
म्हणून बोलतो मी त्यांना.
आता तेच स्वतः आहेत ना चेहरा.
अनेक अनेक मला भरपूर दिले साहेबांनी. मला अंबरनाथला ज्या मुख्यमंत्र्यांनी आपण काल काय जेवलो त्याची आठवण राहत नाही, पण ज्या मुख्यमंत्री 5 वर्षानंतर मी केलेल्या कामाची पोचपावती विधेयकामध्ये मांडताना माझी नोंद घेऊन उल्लेख केला 2 मिनिटाचा, हेच माझं आणि आपल्या जळगाव जिल्ह्याचं यश आहे आपलं. त्यामुळे मला इथले संपर्क दिलं, ही पण मोठी जबाबदारी दिलेली आहे आणि नक्कीच आपण इथून चांगला उमेदवार दिला जाईल. ज्येष्ठ नेते आपल्याकडे आहेत, चिमणाबा आहेत, जिल्हाप्रमुख इकडचे इच्छुक आहेत, स्वतः जिल्हुक आहेत, इच्छुक आहेत आपले, महिला आघाडी आहेत, युवा सेनेचे लोक, जो चांगला चेहरा देता येईल, सर्वानुमते जे ठरेल तो चेहरा आम्ही तिथे नक्कीच आमच्या ज्या मनात आहे ते आम्ही मुख्यमंत्री कानात नक्कीच सांगू आम्ही.
स्टँडिंग.